की भाजपला लोकांमध्ये भांडणं लावल्याशिवाय, दंगली घडवल्याशिवाय, रक्तपात केल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत. भाजप विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही.
लाडकी बहीण योजनेचं पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये केलेले आहेत. नेमकं कारण काय तुम्हाला काय वाटतंय?
महाविकास आघाडीने सत्तेत आल्यानंतर आम्ही महालक्ष्मी समृद्धी योजनेअंतर्गत तीन हजाराची घोषणा केलेली आहे. पण मला असं वाटतं की हे तीन हजार, एकवीसशे या सगळ्या आकड्यांचा उहापोह कुणी करू नये. हे सगळे आकडे यांचा उहापोह करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार कसा देता येईल यावरती जास्त बोलणं गरजेचं आहे.
सध्याचं वातावरण काय वाटतं आपल्याला?
मी आता अठराव्या जिल्ह्यामध्ये आहे. मी गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, नागपूर, जालना, संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, नगर, नाशिक, जळगाव हे सगळे जिल्हे केल्यानंतर जबाबदारीने सांगते की सगळीकडे महाविकास आघाडीला अत्यंत पोषक वातावरण आहे आणि निश्चितपणे या वेळेला महाविकास आघाडी आपलं सरकार स्थापन करेल.
ताई, उद्धव स- ठाकरे यांची बॅगा चेक केल्यात वणी येथे, अमोल कोल्हेंची पण चांगलीच बॅगा चेक केल्या आहेत, काय प्रकार आहे?
सलग चार वेळा उद्धव साहेबांची बॅग चेक करणं हे एका प्रतिष्ठित व्यक्तीला जाणीवपूर्वक लक्ष्य करणं आहे आणि याच वेळेला जाणीवपूर्वक एक दबाव तंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की पहा, राज्याचा मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीची किंवा एका पक्षाच्या प्रमुखाची जर आम्ही बॅग तपासू शकतो तर खाली कार्यकर्त्यांवर आम्ही कधीही गुन्हे दाखल करू शकतो. हे दबाव तंत्र तयार करण्यासाठीचा हा सगळा खेळ चालू आहे. पण तरीही महाराष्ट्राला मात्र हा किळसवाणा खेळ आवडलेला नाही. महाराष्ट्र याचा हिशोब चुकता करेल.
नाही, राज ठाकरेंच्या एक सभेचा धडाका सुरू.